नमस्कार. आपल्या बाळाला सगळ्यात आधी जे दात येतात त्या दातांना दुधाचे दात असे म्हणतात. आपल्या बाळाला साधारणतः 4 ते 8 महिन्याच्या वयामध्ये दात येण्याची प्रोसेस ही सुरू होते. बेबी जेव्हा 2 ते 3 वर्षाचा होतो तोपर्यंत बाळाच्या तोंडामध्ये दुधाचे हे 20 दात आलेले असतात आणि सोबत दाढाही आलेले असतात, हे आपल्याला माहीतच आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दात येताना मुलांना काय त्रास होतो, त्याची काय लक्षणे असतात याची सविस्तर माहिती दिलेली आहे. बाळ 3 वर्षाचं होईपर्यंत त्याच्या तोंडामध्ये व्यवस्थित चावून खाता येईल यासाठी त्याला दात आणि दाढ हे व्यवस्थितपणे आलेले असते. तर हे आलेले दुधाचे दात हे बाळाचे कायमचे दात नसतात. एक ठराविक वेळ आली की हे दात पडून त्या जागी कायमचे दात येतात. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये लहान मुलांचे हे दुधाचे दात कधी पडतात, त्यानंतर कायमचे दात कधी येतात, दाढा पण पडतात का, लहान मुलांना दात किडलेले असतील तर ते पडल्यानंतर परत येतात का की किडून परत येतात, दात कोणत्या क्रमाने पडतात, दात जर वेळेत पडले नाही तर काय करावे, या सगळ्या गोष्टींबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी ज्यांना पण ज्यांच्या मुलांचे दात आता पडणार आहेत त्यांच्यासोबत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करून त्यांनाही माहिती देऊ शकता. मुलांचे दुधाचे दात पडण्यास केव्हा सुरुवात होते? मुले 5 ते 7 वर्षांची असताना त्यांची दुधाचे दात पडण्यास सुरुवात होते. परंतु जर तुमच्या 4 वर्षाच्या मुलाचा सुद्धा दात हलण्यास सुरुवात झालेली असेल तरी काळजी करण्याचं काही कारण नाही. काही मुलांचे दात हे इतर मुलांपेक्षा लवकर पडण्यास सुरुवात होते. सहसा मूल 3 वर्षाचे होईपर्यंत मुलाला 20 दातांचा संच हा जवळजवळ त्यांच्या माउथमध्ये आलेला असतो. हे दात ज्या क्रमाने येतात त्याच क्रमाने पडू लागतात. पण जर 8 वर्षापर्यंतचा मुलाचा एकही दात पडला नाही तर अशा वेळेस मात्र डेंटिस्टचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. दुधाचे दात हे कायमच्या दातांसाठी एक मार्गदर्शक असतात. ज्या ठिकाणी दुधाचा दात पडतो त्याच ठिकाणी कायमचा दात उगवला जातो. जर 8 वर्षापर्यंत तुमच्या बाळाचा एकही दात पडला नाही तर कायमचे दात हे दुधाच्या दाताच्या एकतर पुढे किंवा मागे येतात आणि त्यामुळे तोंडामध्ये दातांची दाटी होते. मुलाचे दात जर पडले नाही तर डेंटिस्टचा सल्ला नक्की घ्या. मुलांच्या तोंडामध्ये कायमचे दात येणं चालू झाल्यानंतर दुधाचे दात हलणे चालू होते. दुधाचे दात हलून जर नैसर्गिकरित्या पडत असेल तर फारच उत्तम. ज्या ठिकाणी दुधाचा दात पडतो त्याच ठिकाणी कायमचा दात हा येत असतो. त्यामुळे दुधाचे दात हे कायमच्या दातांसाठी मार्गदर्शक असतात असं म्हटलं जातं. मूल हे 3 वर्षाचे पूर्ण होईपर्यंत त्याच्या तोंडामध्ये 20 दात हे आलेले असतात. यामध्ये पटाशीचे दात, सुळे दात आणि दाढांचा समावेश असतो. हे दात ज्याप्रमाणे येतात त्याचप्रमाणे पडणेही चालू होतं. जे दात अगोदर आलेले असतात तेच दात अगोदरही पडतात. दुधाचा दात पडल्यानंतर पुढील 1 ते 2 आठवड्यात लगेच त्या जागेवर दुसरा दात येणे चालू होते. कायमचा दात साधारणतः 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्णपणे वाढ झालेला दिसून येतो. बऱ्याच मुलांमध्ये दुधाचे दात न पडताच कायमचे दात आलेले दिसून येतात. हे कायमचे दात दुधाच्या दाताच्या एकतर पुढे किंवा मागे येतात. त्यामुळे जर तुमच्या मुलामध्ये असा काही त्रास दिसून आला तर लगेच तुम्ही डॉक्टरांकडे तपासणी करून घेणं फार गरजेचं असतं.
दात हलू लागले की लहान मुलं हलणाऱ्या दाताशी खेळतात, दात हलवतात किंवा तो जबरदस्तीने काढण्याचा प्रयत्न करतात. आपणही लहानपणी असं केलेलं आहे थोडंसं, परंतु असं करू नका. दात नैसर्गिकरित्या पडला तर हिरडीला जखम होत नाही. या उलट जर दात जबरदस्तीने बाहेर काढला तर त्याची जखम होऊ शकते. दात हलणं सुरू झालं की तो नैसर्गिकरित्या काही दिवसांमध्ये पडून जातो, त्यामुळे जबरदस्तीने तो काढण्याचा प्रयत्न करू नका. लहान मुलं हे हलणाऱ्या दाताशी खेळतात किंवा सतत दाताला जीभ लावतात. याबद्दल एक मोठा गैरसमज असा आहे की दाताला जर सतत हलवलं किंवा जीभ लावली तर कायमचा दात हा वाकडा येऊ शकतो, परंतु असं होत नाही. मुलांना हिरडीला इजा होऊ नये यासाठीच फक्त ही काळजी घेणं फार गरजेचं असतं. लहान मुलांनी दातांची स्वच्छता व्यवस्थित न ठेवल्यामुळे दात किडतात. कायमच्या दातांच्या तुलनेत दुधाचे दात किडण्याची शक्यता जास्त असते, कारण दुधाच्या दातांवर इनॅमलचा थर हा खूप पातळ असतो आणि मुलं दातांची हवी तशी स्वच्छता करत नाहीत. लहान मुलांमध्ये दात किडण्याची सुरुवात दिसून येते, त्याचवेळी योग्य उपाय करून घेणे गरजेचे असते, म्हणजे दुधाचे दात खराब होणार नाहीत. दुधाचे दात जर किडले तर मुलांना आहार व्यवस्थित चावून खाता येत नाही. परिणामी अपुऱ्या पोषणामुळे लहान मुलांच्या वाढीवर त्याचा परिणाम दिसून येतो. दातांचं दुखणं, वेदना प्रचंड होऊन मुलांना याचा त्रास होतो. त्यामुळे दुधाचे दात जरी पडून जाणार असले तरीही त्याच्यावरती योग्य ते उपाय करून घेणं फारच गरजेचं असतं. दुधाच्या दातांना कीड असेल तर तो दात पडल्यानंतर त्या जागी येणाऱ्या कायमच्या दातालाही कीड लागेलच असं नाही. तुम्ही जर कायमच्या दातांची स्वच्छता व्यवस्थित ठेवली तर कीड लागण्याचे प्रमाण खूप कमी दिसून येते. मुलांचे दुधाचे दात पडून कायमचे दात आल्यानंतर त्या दातांची स्वच्छता व्यवस्थित ठेवणे फार गरजेचे असते, कारण हे दात लहान मुलांना आयुष्यभरासाठी उपयुक्त ठरणारे असतात. लहान मुलांना त्रास असो किंवा नसो, नियमितपणे दंतचिकित्सा म्हणजे तुम्ही डेंटिस्टकडे त्यांचं चेकअप हे करून घेतलंच पाहिजे. लहान मुलांना ब्रशिंगच्या चांगल्या सवयी लावणं गरजेचं असतं. मुलं घरातील लोकांचं अनुकरण करतात, त्यामुळे तुम्ही स्वतः मुलांसोबत 2 वेळा ब्रश करा. प्रत्येक जेवणानंतर मुलांचे दात हे स्वच्छ करा. दातांच्या स्वच्छतेसाठी नियमितपणे दात 3 ते 4 मिनिटांपर्यंत दिवसातून 2 वेळा म्हणजेच एक सकाळी उठल्यानंतर आणि एक रात्री झोपण्यापूर्वी घासणं फार गरजेचं असतं, जेणेकरून दातावरती कुठलाही अन्नाचा थर, चिकट थर साठला असेल तर तो स्वच्छ होऊन दात किडण्याची जी काही शक्यता आहे ती कमी होते. जर मुलांचे दुधाचे दात हे किडून, तुटून किंवा अपघातामध्ये पडले असतील तर मुलांच्या वयाच्या पूर्वीच कायमचे दात हे आलेले दिसून येतात. काही कारणास्तव जर मुलांचे दात काढावे लागले असतील, म्हणजे कीड लागल्यामुळे किंवा इतर काही कारणामुळे, तरी देखील कायमचे दात हे लवकर येऊ शकतात. लहान मुलांना सुरुवातीला जे 20 दात आणि दाढा आलेल्या असतात ते पूर्णतः पडून परत कायमचे दात येतात आणि त्यानंतरच्या दाढा ह्या त्यांच्या वयाच्या 10 ते 12 वर्षानंतर येतात, त्यामुळे त्या पडत नाहीत आणि परत येतही नाहीत. लहान मुलांमध्ये जे दुधाचे दात पडून कायमचे दात येतात ते कायमचे दात जर पडला तर तो परत त्या ठिकाणी नवीन दात येत नाही. परंतु आता टेक्नॉलॉजीच्या मदतीने आपण म्हणजे डेंटिस्टकडनं आर्टिफिशियल टीथ मुलांना बसवून घेऊ शकतो. जर समजा तेव्हा त्यांचा चुकून कधी कायमचा दात पडला तर त्या ठिकाणी आपण आर्टिफिशियल टीथ असतात सिरॅमिकचे ते बसवून घेऊ शकतो.
तर अशा पद्धतीने दात येण्याची लक्षणे दिसू लागल्यापासूनच बाळाची जर व्यवस्थित काळजी घेतली तर बाळाला पुढे होणारा त्रास कमी होईल आणि बाळाचे दात हे सहजपणे येण्यासही मदत होईल. तर अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी त्याची उत्तरं नक्की देईल. आणि aaipan bhari या चॅनल तुम्हाला हे आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.